एक मिनिट देखील बोर झालं नाही, कंटाळा आला नाही. 30 ते जवळजवळ 50-55 वयोगटातील अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये उपस्थित होते, परंतु सर्व समूहाला धरून ठेवेल अशा पद्धतीनं समजून सांगितली आणि प्रत्येकाला विशेषतः बोलतं केलं.
महाराष्ट्राच्या तळागाळातील ९,०००हून अधिक अधिकारी एकाच ध्येयासाठी एकत्र आलेत, शेतकऱ्यांची समृद्धी. ही ऊर्जा मिळालीय महाराष्ट्र शासन आणि पानी फाउंडेशनच्या भागीदारीत झालेल्या एका खास प्रशिक्षणामुळे, ज्यात Krishi Vibhag, आत्मा, माविम, PESA आणि VSTF मधील अधिकाऱ्यांनी उत्साहात भाग घेतला.
एकत्र येऊन शेती कशी करावी शेतकऱ्यांना आणि त्याच्यातून तो शेतकरी समृद्धीची शिडी कशा प्रकारे चढू शकतो, याबद्दल सखोल मार्गदर्शन पानी फाउंडेशनच्या टीमनं आम्हाला केलेलं आहे. नक्कीच जास्तीत जास्त शेतकरी आमचे कशा प्रकारे या फार्मर कपमध्ये सहभागी होतील आणि समृद्धीची शिडी चढतील याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
पुढच्या वर्षी फार्मर कपमध्ये भाग घेणाऱ्या शेतकरी गटांना प्रत्येक टप्प्यावर साथ आणि मार्गदर्शन देण्यासाठी ७३०० सहाय्यक कृषी अधिकारी उत्साहाने पुढे आले मेंटॉर म्हणून.
की स्वतः मी याच्यामध्ये मेंटर म्हणून नोंदणी केलेली आहे आणि इथून पुढं मी माझ्या कार्यक्षेत्रामध्ये जसेच पोटेन्शियल शेतकरी असतील, जे की ज्यांच्याकडे लिडरशिप क्वालिटीज असतील, ते मी नक्कीच निवडेल. आणि माझी तर अशी अपेक्षा आहे की माझ्या कार्यक्षेत्रात जे शेतकरी जास्तीत जास्त या प्रशिक्षणासाठी पाठवायचे.
ह्या प्रशिक्षणामुळे आम्हाला एक चांगली दिशा, एक वाटचाल दिसलेली आहे की paani foundation आणि कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमानाने आपला जो नेहमीचाच प्रश्न आहे शेतकऱ्यांचा, आपल्याला शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास करायचा आहे, शेतकऱ्यांना समृद्धीकडे न्यायचे आहे, तर ह्या सगळ्या ज्या स्टेप आहेत तर ह्या प्रशिक्षणामध्ये आपल्याला दाखवण्यात आल्या. ह्या प्रशिक्षणाची जी ही थीम आहे ती मला खूप आवडली की लोकसहभागातून, लोकश्रमदानातून आपल्याला शेतकऱ्यांना समृद्धीकडे नेता येईल.